आज मी तुम्हाला आयुर्वेदातली शरीर शुद्धीकरणाची एक जुनी पद्धत सांगणार आहे. ही पद्धत जरी प्राचीन असली, जुनी असली तरी आपल्यापैकी बऱ्याच जणांना या पद्धतीबद्दल माहिती नाहीये. इनफॅक्ट आपल्यापैकी काही लोक या पद्धतीचं नाव पहिल्यांदा ऐकणार आहेत. या पद्धतीला म्हणतात ऑइल पुलिंग मेथड. जर तुम्हाला तुमची बॉडी डिटॉक्स करायची असेल, शरीराचं शुद्धीकरण करायचं असेल, सोबत तुम्हाला काही खाल्लं की पचायला प्रॉब्लेम होत असेल, तुमचे हार्मोन्स इम्बॅलन्स झालेले असतील, तुम्हाला डोकेदुखीचा त्रास होत असेल, तोंडाशी संबंधित तक्रारी होत असतील, अगदी हिरडेदुखी, हिरड्या सुजणे, दात दुखणे, दात हलणे, बॅड ब्रिदिंग, तोंडाची दुर्गंधी येणे, अशा जर तुमच्या बारीक सारीक तक्रारी असतील तर त्या तुम्ही ऑइल पुलिंग या मेथडने संपूर्णपणे बंद करू शकता. आता तुम्हाला ऑइल पुलिंग बाबतीत बरेचसे प्रश्न पडलेले असतील, जसं ऑइल पुलिंग म्हणजे नक्की काय आहे किंवा ते कसं करतात, त्याची काही वेगळी टेक्निक आहे का, त्याचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत, किंवा साधारण किती काळापर्यंत किती वेळा करायचं, कोणी करायचं, शिवाय रोज आपण ब्रश करतो, माउथ वॉश वापरतो, तरीही ऑइल पुलिंग करायचं का? थोडक्यात ऑइल पुलिंग बाबतीतली संपूर्ण माहिती जी तुम्हाला माहिती असायलाच हवी असा हा व्हिडिओ असणार आहे. शिवाय ऑइल पुलिंग संदर्भात इंटरनेटवर सर्रास विचारले जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरे मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय हेल्थ भारी मराठी यूट्यूब चॅनल. सगळ्यात आधी ऑइल पुलिंग म्हणजे काय हे बघूया. ऑइल पुलिंगची सोप्या भाषेत व्याख्या सांगायची म्हटली तर तेलाची केलेली गुळणी. ही गुळणी गिळायची नसते, घशापर्यंत पण जाऊन द्यायची नसते. एक ठराविक वेळेनंतर ही गुळणी बाहेर काढून चूळ भरून नेहमीप्रमाणे आपण आपली दिनचर्या सुरू करू शकतो. आता ही जी मी व्याख्या काही सांगितलेली आहे ती अगदी सोप्या भाषेतली सांगितलेली आहे, पण ऑइल पुलिंग करण्याची एक पद्धत आहे. आपण बघूयात आता की ऑइल पुलिंग नक्की करायचं कसं. नंबर 1, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑइल पुलिंग ही पद्धत, मेथड तुम्हाला सकाळी उठल्यानंतर अगदी दात घासण्याआधी करायची आहे. या प्रोसेसमध्ये साधारण 1 चमचा तुम्ही तेल घ्यायचंय, ते तोंडात न गिळता धरून ठेवायचंय, फिरवायचंय, गुळणी करायची आहे. आता यामध्ये तुम्ही खोबऱ्याचं तेल वापरू शकता, तिळाचं तेल वापरू शकता, सूर्यफुलाचं तेल इथं चालू शकतं, अगदी ऑलिव्ह ऑइल सुद्धा इथं चालू शकतं. नंबर 2, यानंतर हे तेल तुम्हाला साधारण 8 ते 10 मिनिट तोंडामध्ये फिरवायचं आहे. या तेलाची गुळणी करायची आहे. संपूर्ण दातांमधून, हिरड्यांमधून हे तेल फिरलं पाहिजे. नंबर 3, ऑइल पुलिंग या पद्धतीसाठी तुम्ही जर नवीन असाल, याआधी तुम्ही कधीही ऑइल पुलिंग केलेलं नसेल तर तुम्हाला 8 ते 10 मिनिट ऑइल पुलिंग करायची काही गरज नाही. पहिल्या दिवशी तुम्ही एक साधारण 5 सेकंद ते 10 सेकंद तेल तोंडात धरून ऑइल पुलिंग करू शकता. त्यानंतर तुम्ही रोज सवय करत जाल तसं ऑइल पुलिंगचा वेळ वाढवू शकता. नंबर 4, एक साधारण 8 ते 10 मिनिटांनंतर तुम्ही गुळणी केलेलं तेल बाहेर काढायचंय. तुम्ही जर त्या तेलाला बघितलं तर मूळ रंगापेक्षा ते तेल खूप पांढरं आणि फेसाळ झालेलं असतं. यानंतर तुम्ही साध्या पाण्याने चूळ भरून तुमचं उर्वरित रुटीन कंटिन्यू करू शकता. नंबर 5, ऑइल पुलिंग करताना एकच अशी काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे या संपूर्ण प्रोसेस दरम्यान तोंडात धरून ठेवलेली गुळणी चुकूनही पोटात जाऊन द्यायची नाही, गिळायची नाही. आता त्याचं कारण सुद्धा सांगते. या प्रोसेस दरम्यान आपण ज्या तेलाने गुळणी करत असतो त्या तेलामध्ये असे कितीतरी विषारी बॅक्टेरिया मिसळलेले असतात आणि हे बॅक्टेरिया असणारं तेल जर पोटात गेलं तर आपल्याला डायरिया होऊ शकतो. थोडक्यात ऑइल पुलिंगचे साईड इफेक्ट आपल्याला जाणवायला लागतात. आता आपण ऑइल पुलिंगचे फायदे बघूयात. नंबर 1, ऑइल पुलिंगचा सगळ्यात जबरदस्त असा फायदा म्हणजे तोंडामध्ये असणाऱ्या बॅक्टेरिया आणि विषारी द्रव्य बाहेर पडले जातात. सोबत तोंडाशी संबंधित असणारे आजार, म्हणजे जर तुमच्या तोंडाला दुर्गंधी येत असेल, वास येत असेल, तुमच्या हिरड्या दुखत असतील, सुजत असतील, त्यामधून रक्त येत असेल, दात दुखत असतील, दात हलत असतील, तर अशा बारीक सारीक तक्रारी संपूर्णपणे बंद होतात. नंबर 2, ऑइल पुलिंग करताना जी आपल्या चेहऱ्याची हालचाल होते त्यामध्ये संपूर्ण चेहऱ्याचा, मग ते डोळे असोत, नाक असो, हनवटी असो, गाल असो, सगळ्याचा व्यायाम होतो. तुम्हाला जर अगदी डबल चिन आलेली असेल किंवा तुमची जॉ लाईनचा आकार व्यवस्थित दिसत नसेल तर त्या गोष्टी सुद्धा आकारात यायला मदत होते. नंबर 3, आजकालच्या हेक्टिक लाईफस्टाईलमुळे आपली जागरणं वाढलेली आहेत, आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होतो, पित्त भरपूर होतं, याचाच परिणाम म्हणून आपल्याला तोंडात कधी कधी अल्सर सुद्धा येतो आणि अशा वेळेस जर तुम्ही ऑइल पुलिंग केलं तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होतो. मात्र या दरम्यान एक काळजी घ्यायची आहे की ऑइल पुलिंगच्या वेळेस ऑइल न वापरता, म्हणजे तेल न वापरता तुम्ही साधं दूध जरी वापरलं तरी चालेल. नंबर 4, जर तुमचा स्क्रीन टाइम खूप जास्त असेल तर त्याच्यामुळे ऑफकोर्स तुमच्या डोळ्यावर स्ट्रेस येतो. अशा वेळेस तुम्ही डेफिनेटली ऑइल पुलिंग ट्राय केलं पाहिजे. ऑइल पुलिंगमुळे संपूर्ण चेहऱ्याचे मसल रिलॅक्स होतात आणि डोळ्यांवर आलेला स्ट्रेससुद्धा रिलीज होतो. ऑइल पुलिंग या प्रोसेसमुळे अगदी वाढलेला चष्म्याचा नंबरसुद्धा कमी व्हायला मदत होते. नंबर 5, काही लोकांना व्यसनं असतात, काहींना दारूचं असतं, काहींना सिगारेटचं असतं. या गोष्टींच्या रोजच्या वापरांमुळे तोंडाला ना एका प्रकारचा वास येतो आणि हा जर तुम्हाला वास घालवायचा असेल तर तिथे तुम्ही ऑइल पुलिंग नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप फायदा होईल. आता आपण बघूयात ऑइल पुलिंग कोणासाठी फायदेशीर आहे. साधारण वयाची 5 वर्षे पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ऑइल पुलिंगची पद्धत वापरू शकता. पण जर तुम्ही दाताशी संबंधित काही ट्रीटमेंट नुकतेच घेतलेले असतील तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच ऑइल पुलिंगची मेथड वापरू शकता. पण जर तुम्हाला तुमच्या तोंडाच्या निगडीत, पचन संस्थेच्या निगडीत, डोळ्यांच्या निगडीत अशा काही बारीक सारीक तक्रारी असतील तर तुम्ही डेफिनेटली ऑइल पुलिंग ट्राय केलं पाहिजे. कारण ऑइल पुलिंग या प्रोसेसमुळे तुम्हाला तुमच्या तोंडामधलेच नाही तर पोटामधली सुद्धा घाण बाहेर पडायला खूप मदत होते. ऑइल पुलिंग ही प्रोसेस करत असताना होणाऱ्या मुवमेंटमुळे जबड्याचा संपूर्ण व्यायाम होतो, चेहऱ्याचा आणि डोळ्याचा सुद्धा व्यायाम होतो. आता ऑइल पुलिंग संदर्भात तुम्ही इंटरनेटवर असे बरेचसे प्रश्न विचारलेले आहेत, तेच प्रश्न मी घेऊन इथं आलेले आहे, त्यांची उत्तरे मी आता तुम्हाला देणार आहे. तुम्ही विचारलेल्या प्रश्नांमधला पहिला प्रश्न की तोंडाची दुर्गंधी किंवा दातांवरचा थर ऑइल पुलिंग या मेथडमुळे निघतो का? मुळात ऑइल पुलिंग ही जी पद्धत आहे ती मौखिक आरोग्यासाठी बनलेली आहे.
यामध्ये तुम्ही वेगवेगळी तेल वापरून तुमच्या तोंडाशी संबंधित असणाऱ्या तक्रारींवर आराम मिळवू शकता. प्रश्न दुसरा, ऑइल पुलिंग या पद्धतीमुळे पचन संस्थेला काही फायदा होतो का? ऑइल पुलिंग ह्या प्राचीन पद्धतीमुळे दातच नाही, तोंडच नाही, जबडाच नाही, पचन संस्थाच नाही, तर संपूर्ण शरीराला फायदा होतो. तिसरा प्रश्न, ऑइल पुलिंग या मेथडमुळे दाताला लागलेली कीड कमी होऊ शकते का? नक्कीच होऊ शकते. ऑइल पुलिंग या मेथडमध्ये तुम्ही जर तिळाचं तेल वापरलं तर त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो, कारण तिळाच्या तेलामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट सारखे गुणधर्म आहेत, ज्यामुळे दातांमधली कीड कमी होते. प्रश्न चौथा, ऑइल पुलिंग ब्रश करण्याआधी करायचं की ब्रश केल्यानंतर? ऑइल पुलिंग हे नेहमी ब्रश करण्याआधी करायचंय. मग तुम्ही ते दिवसातून एक वेळा करू शकता, 2 वेळा, 3 वेळा चालू शकतं. प्रश्न पाचवा, दुधाने ऑइल पुलिंग केलं तर चालेल का? हो, मी या व्हिडिओच्या दरम्यानच सांगितलेलं आहे की तुम्हाला जर पित्ताचा त्रास होत असेल, ॲसिडिटी झालेली असेल तर त्याच्या परिणामे तुम्हाला तोंडामध्ये अल्सर येतात आणि त्यावेळेस जर तुम्ही खूप हीट असणारं तेल तोंडामध्ये वापरलं तर त्याचा तुम्हाला फायद्याऐवजी तोटा होतो. मग अशा वेळेस तुम्ही साधं दूध जरी वापरलं तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होतो. तर ही होती ऑइल पुलिंगबाबत A to Z माहिती आणि तुम्हाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरे सुद्धा. ऑइल पुलिंग या संदर्भातला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.